अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. दिनांक 17 जुलै 2024 वार बुधवारच्या दिवशी आलेली आहे देवशयनी आषाढी एकादशी, जिला हरिशयनी एकादशी किंवा मग आषाढ शुक्ल एकादशीसुद्धा म्हणून ओळखलं जातं. या एकादशीपासून भगवान श्री हरी विष्णू हे 4 महिन्यांसाठी घोर निद्रेमध्ये जातात. त्यानंतर कार्तिकी एकादशी किंवा प्रबोधिनी एकादशी किंवा देव उठणे एकादशी म्हणतो, त्या दिवशी ते त्यांच्या निद्रेमधून जागा होण्याचा काळ असतो. आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी आपल्या महाराष्ट्रात सगळ्यात मोठ्या एकादशी मानल्या जातात. जे कोणी एकादशीचं व्रत करतसुद्धा नसतील ती लोकंसुद्धा या दोन एकादशी अवश्य करतात. म्हणजे त्या दिवशी संपूर्ण त्यांचं कुटुंब हे एकादशीचं व्रत उपवास हे करत असतं. एकादशी म्हटली की त्या दिवशी आपण काही सात्विक उपायसुद्धा करतच असतो आणि ह्या उपाय करण्याला आपण भरपूर महत्त्व देत असतो. तसंच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुळशीच्या पानांचा आपल्याला एक उपाय करणार आहोत, याबद्दलच मी तुम्हाला ही माहिती सांगणार आहे. भगवान श्री हरी विष्णूंची सगळ्यात प्रिय तिथी जर ती कोणती असेल तर ती म्हणजे एकादशी. या दिवशी आपल्याला काही नियमांचे पालन करणे हे खूप गरजेचं असतं. खरं तर एकादशी ही तिथी केवळ एक नसून ती 11वी तिथी, दशमी, एकादशी आणि द्वादशी या तिन्ही तिथींना मिळून आलेला हा संयोग असतो. म्हणजेच आपल्याला दशमीच्या रात्रीच एकभुक्त राहून एकादशीच्या दिवशी संपूर्ण दिवस आणि संपूर्ण रात्रभर उपवास करून दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला आपण हा उपवास सोडायचा असतो. तर तुम्हाला एकादशीला जो काही तुळशीचा उपाय करायचा आहे त्यासाठी तुम्हाला जी काही तुळशीची पानं लागणार आहेत ती पानं तुम्ही दशमीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही तोडून ठेवली तरीसुद्धा चालेल आणि आठवणीने तुम्हाला ही पानं तोडून ठेवायची आहेत. त्याचबरोबर तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूजेसाठी सुद्धा तुळशीची पानं लागणारच असतील. त्यामुळे बरेच जण तुळशीचं अर्चनसुद्धा करत असतात. हजारांच्या संख्येमध्ये म्हणजे सहस्र संख्येमध्ये सुद्धा बरेच जण तुळशीची पानं ही भगवान श्रीहरी विष्णू विठ्ठलांच्या चरणी अर्पण करत असतात. भगवान श्रीहरी विष्णूंची अशी किती रूपं आहेत तर वामन अवतार, कल्की अवतार, बुद्ध अवतार, राम अवतार, श्रीकृष्ण अवतार, विठ्ठलांचा अवतार, नरसिंह अवतार अशा वेगवेगळ्या रूपांची आपण या एकादशीच्या दिवशी पूजा करू शकतो. जर समजा कोणाकडे देवघरामध्ये यापैकी कुठल्याही एका अवताराचा फोटो नसेल तर तुमच्याकडे जे काही असेल प्रत्येकाच्या मंदिरामध्ये बाळकृष्णांची छोटी ही मूर्ती असतेच, त्यामुळे तुम्ही या मूर्तीची सुद्धा पूजा करू शकता. सत्यनारायणचा फोटो असेल तर त्याचीही तुम्ही या दिवशी पूजा करू शकता. म्हणजेच आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी नवीन फोटो विकत घ्यायची गरज नाही. तर तुम्ही तुळशीजवळसुद्धा ही पूजा करू शकता. तुळशीला स्पर्श न करता तुम्ही लांबूनच ही पूजा करू शकता. कारण दशमीच्या दिवसभरामध्ये तुळशीची पानं आपल्याला आदल्या दिवशीच आपण तोडून ठेवलेली असतात. कारण एकादशीच्या असा नियम आहे की एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीला स्पर्श करायचा नसतो. कारण तुळस जी असते ती विठ्ठलांच्या नावाने म्हणजे श्रीहरी विष्णूंच्या नावाने एकादशीचं निर्जला व्रत करत असते. त्यामुळे तिला जर आपण स्पर्श केला तर तिचं व्रत जे आहे ते भंग होऊ शकतं. त्यामुळे तिचा व्रतामध्ये भंग होऊ नये, कसली अडचण येऊ नये यासाठी आपण तिला एकादशीच्या दिवशी पाणीसुद्धा घालायचं नसतं आणि तिची पानं जी आहेत तीसुद्धा आपल्याला तोडायची नसतात. तर तीही जी काही लागणारी पानं आहेत ती पानं तुम्ही आदल्या दिवशी म्हणजे दशमीच्या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही सूर्यास्त होण्याच्या अगोदर तोडून तुम्हाला ठेवायची आहेत. तुम्हाला जितकी पानं लागतील तितकी तुम्ही ही पानं तोडून ठेवा. तर या उपायामध्ये तुम्हाला तुळशीची 2 पानं लागतील. तुळशीचं एक जे पान असतं तर त्याला आपण एक पान नाही म्हणत, तर एकाला एक जोडून किंवा तुम्ही सुटी सुटी 2 पानं जरी जोडली तरी त्यांची ती जोडी असते, म्हणजे ते झालं एक पान. 2 पानांची एक जोडी म्हणजेच आपल्याला ते एकच पान झालं. अशा पद्धतीने तुम्हाला 4 तुळशीची पानं ही उपायासाठी आपल्याला लागणार आहेत. दशमीच्या संध्याकाळी जेव्हा तुम्ही देवपूजा करत आहात तेव्हा तुम्हाला एका तांब्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे. देवांना स्नान घालण्यासाठी, अभिषेक घालण्यासाठी तुम्ही ज्या तांब्यामध्ये पाणी भरून ठेवतात त्या तांब्यामध्ये तुम्हाला पाण्याने भरून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये ही जी तुळशीची 2 पानं आहेत ती तुळशीची पानं तुम्हाला त्याच्यामध्ये एक जोडी टाकून द्यायची आहे, ज्याला आपण लक्ष्मीनारायणची जोडीसुद्धा म्हणू शकतो. अगरबत्ती पण आपण 2 जोडीने लावतो, ते सुद्धा त्यालासुद्धा तुम्ही लक्ष्मीनारायणाची जोडी असं म्हणू शकता. त्याच पद्धतीने तुळशीची ही जी 2 पानं आहेत तीसुद्धा आपल्याला जोडीनेच पाण्यामध्ये टाकायची आहेत. त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णूंना किंवा विष्णूंच्या सर्व रूपांना तुळशी ही अत्यंत प्रिय आहे, म्हणूनच तिला वृंदासुद्धा आपण म्हणतो, हरिप्रियासुद्धा आपण तिला म्हणतो, विष्णुप्रिया म्हणतो. तर तुळशीची ही जी पानं आहेत ती पानं तुम्हाला पाण्यामध्ये टाकून तो तांब्या तुम्हाला झाकून तसंच ठेवायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही उठल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही एकादशीची पूजा कराल त्यावेळी तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंच्या कोणत्याही रूपाची जर तुम्ही पूजा करायला घेतला असेल, मूर्तीला ज्यावेळेस तुम्ही अभिषेक घालाल त्यावेळेस तुम्हाला हे जे काही तुळशीचं पाणी आहे जे आपण तयार केलेलं पानं घालून ठेवलेलं ते पानाने तुम्हाला त्याचा अभिषेक करायचा आहे, स्नान घालायचं आहे. भले तुम्ही पंचामृताने जरी अभिषेक केलेला असेल तरीसुद्धा या पानाने तुम्हाला स्नान घालायचं आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. हे करत असताना तुम्हाला भगवान श्री विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जपसुद्धा तुम्ही नक्कीच करा. त्याचबरोबर तुम्ही हरिपाठसुद्धा करता येईल, विठ्ठल रुक्मिणींची आरतीसुद्धा तुम्ही या दिवशी म्हणू शकता. जय राम जय राम जय राम जय कृष्ण हरी, आपल्या वारकऱ्यांचा जो काही सगळ्यात मोठा जयघोष आहे जय जय राम कृष्ण हरी, हा जयघोषसुद्धा तुम्ही करू शकता. आषाढी एकादशीला किंवा कोणत्याही एकादशीला वारीमध्ये जर तुम्ही वारी पाहिली असेल, कुठे गेला असेल तर तुम्हाला हा जयघोषचा नाद नक्कीच ऐकायला मिळालेला असेल. वारीच्या ठिकाणी एक वेगळंच मंगलमय वातावरण तयार झालेलं असतं, हे तुम्ही अनुभवलेलंच असेल. जणू काही सगळे संत किंवा सगळा वैष्णवांचा जो काही मेळा आहे तो एकाच ठिकाणी जमलेला आहे असा अनुभव आपल्याला येतच असतो. त्यामुळे आपल्याला वारीमध्ये जरी जाता आलं नाही तरी पण आपल्या घरच्या घरी आपण वारीसारखं वातावरण तयार करू शकतो. त्यामुळे तुळशीच्या या 2 पानांच्या पाण्याने तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंची, बाळकृष्णांची किंवा तुमच्याकडे जी कुठली मूर्ती असेल तिला तुम्हाला हे स्नान घालायचं आहे.
त्यानंतर दुसरा उपाय असा आहे की आपण भगवान श्रीहरी विष्णूंना कोणत्याही प्रकारचा जो काही नैवेद्य अर्पण करतो त्या नैवेद्यावरती तुम्हाला तुळशीची ही जी काही 2 पानं आहेत ती तुम्हाला पालती ठेवायची आहेत. तुळशीचे पान ठेवल्याशिवाय भगवान श्रीहरी विष्णू हे नैवेद्य ग्रहण करत नाहीत. तुळशीच्या पानाशिवाय त्यांचा नैवेद्य जो आहे तो अपूर्ण मानला जातो. त्यामुळे तुम्ही या दिवशी नैवेद्यामध्ये फळं दाखवा किंवा सत्यनारायणाच्या पूजेमध्ये जसं आपण शिऱ्याचा प्रसाद बनवतो तसा एखादा प्रसाद बनवला तरी चालेल किंवा तुम्ही कोणत्याही अन्नधान्याचा सुद्धा जरी प्रसाद दाखवला तरीसुद्धा तुम्हाला त्या नैवेद्यावरती तुळशीचं पान हे पालथं ठेवायचं आहे. एकादशीच्या दिवशी आपण फळं खातो, साबुदाण्याचे पदार्थ खातो, खिचडी खातो, पण ते देवाला सुद्धा चालणार नाही का? तर आपण जे काय असतं ना, हा उपवास आपण आपल्या स्वतःसाठी करत असतो, देवासाठी नाही. त्यामुळे उपवास हा आपला असतो, विष्णूंचा नाही. त्यामुळे आपण जे काही अन्नपदार्थ आपल्या घरामध्ये बनवतो ते अन्न आपल्याला अन्नधान्याची ती किंमत कळली पाहिजे. म्हणून आपण हे जे काही देवांची वगैरे सेवा करत असतो, उपासना करत असतो, त्यामध्ये आपण अन्नाचा त्याग करत असतो. त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुम्हाला एकादशी दुप्पट काशी ह्या म्हणीप्रमाणे जास्त खायचं नाही आहे. त्यामुळे थोडंसं कमी खाऊनच तुम्हाला हा एकादशीचा उपवास करायचा आहे. ज्या लोकांना एकादशीचं व्रत करणं जमत नसेल तर त्यांनी उपवास नाही केला तरी चालेल, पण मनातल्या मनात त्यांनी भगवान श्री हरी विष्णूंच्या नावाचा जप मात्र नक्कीच करावा. त्यामुळे अन्नधान्याचा कोणताही नैवेद्य तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंना दाखवला तरी चालेल. फक्त जो काही तुम्ही नैवेद्य दाखवाल तो नैवेद्यावरती तुम्हाला तुळशीचे 2 पानं पालती ठेवूनच तो नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही जितके काही कुठल्याही प्रकारचे अन्नपदार्थ तयार केलेले असेल त्या प्रत्येक अन्नपदार्थावरती तुम्हाला त्या प्रत्येक वस्तूवरतीही तुळशीची पानं ही असलीच पाहिजे. तुम्हाला उपवासामध्ये फळं खायचं असेल, साबुदाणा खायचा असेल, तुम्ही काहीही खाऊ शकता, पण देवाला सुद्धा तो उपवासाच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायला पाहिजे असं काही नाही. या दिवशी तुम्हाला आणखीन जर विशेष सेवा करायची असेल तर तुम्ही भगवद्गीतेमधला अध्यायसुद्धा वाचू शकता. पितरांच्या नावाने जे काही वाचलं जातं पितृसूक्त हे सुद्धा तुम्ही या दिवशी वाचू शकता. ही सेवा केल्याने तुमच्या घराण्याला किंवा तुमच्या घरामध्ये जर कोणाला एखाद्या व्यक्तीला पितृदोष वगैरे लागलेला असेल तर तो सुद्धा निघून जाईल. आणि तुम्ही प्रत्येक जो काही मंत्र म्हणाल भगवान श्री हरी विष्णूंचा किंवा विठ्ठलांचा कोणताही तुम्ही जप करत असाल त्यावेळी तुळशीचं एक एक पान जे आहे ते तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंच्या चरणावरती अर्पण करतच मंत्र म्हणायचं आहे. मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय असो किंवा आणखीन तुम्हाला कुठला मंत्र म्हणायचा असेल तरी तो सुद्धा तुम्ही या ठिकाणी म्हणू शकता. त्यानंतर तुम्ही तुमची जी काही मनातली इच्छा आहे ती इच्छासुद्धा तुम्ही या ठिकाणी भगवानाला सांगू शकता. त्याचबरोबर तुमच्या घराण्याला कोणत्याही प्रकारचा जर दोष लागला असेल तरीसुद्धा तुम्ही ही जी काही तुळशीची सेवा आहे या पद्धतीने तुम्ही तुळशीची सेवा केल्यास तुमचे जे काही दोष आहेत ते दोष निघून जाईल.
या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुळशीच्या पानांचा उपाय कसा करायचा एकादशीच्या दिवशी याबद्दल सांगितलं आहे. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी तुम्हाला काय करता येईल हे सुद्धा सांगितलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी द्वादशीला ज्यावेळेस तुम्ही सकाळी उपवास सोडाल तर त्यावेळी तो उपवास सोडताना तुम्हाला सूर्योदयानंतरच तो उपवास सोडायचा आहे, कारण एकादशीचा उपवास हा आपल्याला संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर करायचा असतो. आणि जुने व्यक्ती आपल्याला नेहमी सांगतच असतात की जर दिवसभर उपवास केला आणि संध्याकाळी उपवास सोडला तर एकादशीचे हे जे काही व्रत तुम्ही केलं असेल त्या व्रताला काहीही अर्थ नसतो आणि ते व्रत तुमचं अर्धवट राहतं. त्यामुळे जर तुम्ही एकादशीचं व्रत करत असाल तर ते दुसऱ्या दिवशी सूर्योदय झाल्यानंतरच तुम्ही हे व्रत सोडा. आपण जे काही जुनी आपली लोकं सांगायची त्यांच्या इच्छेनुसारच, त्यांच्या म्हणण्यानुसारच त्यांना काहीतरी त्यातलं समजत असेल म्हणूनच ती लोकं आपल्याला काही ना चांगले सल्ले देत होती. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुळशीच्या पानाचा जो काही उपाय करायचा आहे त्याबद्दलची माहिती सांगितलेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून यापुढे जे काही नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.